भारी वाटायला लागले बघा तुम्ही स्वच्छ केल्यावर सगळं सगळंच स्वच्छ स्वच्छ केलं आज.
समोर जी किचन ओट्यावरती किराण्याची पिशवी दिसतेय, तर तुम्हाला बघून वाटतंय का की त्यातला जो किराणा आहे किंवा ग्रोसरी म्हणू शकता ती जवळजवळ चौदाशे एक्कावन्न रुपयांची आहे. दिवसेंदिवस महागाई तर भरपूरच वाढत चालली आहे, परंतु ज्या गोष्टी गरजेच्या आहेत ते तर आणणं भागच पडतं. तर जे काही घरातलं दिवाळीत अगोदर मी किराणा आणला होता त्याच्यानंतर आत्ताच किराणा आणते. तर शक्यतो मी किराणा आणायला जायचं टाळते, कारण मी गेले की एखाद दुसरी गोष्ट एक्स्ट्रा येते, पण गरजेचीच येते. पण तरी पण मला असं वाटतं की माझ्या हातून थोडासा खर्च जास्त होतो म्हणून मी टाळाटाळ करत असते आणि नेहमी आहोंनाच सांगत असते संपलं की हे आणा ते आणा. पण म्हटलं चला आपण जाऊया, कारण छोट्या मोठ्या ज्या गोष्टी होत्या ना त्या खूपच होत्या, म्हणजे ज्या काही मला लागणार होत्या गरम मसाला वगैरे तो संपला होता, तर त्या घ्यायच्या होत्या म्हणून मीच गेले. त्यानंतर बघा पोहे आणले ना कधी पण किराणामध्ये असे चाळून ठेवले ना मग शक्यतो त्यामध्ये बारीक तसे छोटे किडे वगैरे होत नाहीत, म्हणून मी किराणा आणला की हातोहात ज्या ज्या गोष्टी मला करून घ्यायच्या असतात ना त्या मी पटपट करून घेत असते, जेणेकरून परत आपल्याला महिनाभर थोडंसं रिलॅक्स वाटतं. मस्त असं तुमच्याशी बोलत बोलत इथं पोहे चाळून घेतले. त्यानंतर जिरं मस्त असं जिरेपूड संपली होती माझी, आणलंय म्हटलं आणि तो जर किराणा आहे असा ठेवला आणि बसलो की बसलो, तर म्हटलं बसायला नको, हातासरशी सगळा किराणा ठेवून लगेच जिरेपूड करायला घेतली. तर मस्त असं बारीक गॅसवरती इथं जिरे भाजण्यासाठी ठेवलेत. पन्नास ग्राम जिरे आहेत. शक्यतो धनेपूड जिरेपूड जी आहे ना मी घरीच करते आणि तुम्ही पण घरी करून बघा, खूप मस्त आणि बिना भेसळयुक्त होते ना आपण घरी बनवल्यानंतर. म्हणून तर बघा जिरे इकडं बारीक गॅसवरती भाजतच आहे, तोपर्यंत माझं इकडं दुसरंही काम चालू आहे, ते म्हणजे बडीशोप चाळण्याचं. शक्यतो बाजारमधून म्हणजे आमच्या इथं आहे बाजार, तिथून जर असा किराणा आणला ना तर घाण नसते, पण एक मनाचं समाधान म्हणून आपण बऱ्याच गोष्टी करत असतो. तरी पण मग मी बडीशोप थोडीशी चाळून घेतली, जेणेकरून दाताखाली एखादा खडा वगैरे येणार नाही, पण बिलकुलच खराब नसते. आणि आत्ता बघा हे जिरे जे आहेत ना मस्त असे भाजले बारीक गॅसवरती आणि थंड होण्यासाठी ठेवले आहेत. आणि व्हिडिओच्या सुरुवातीला मी दाखवलं होतं, नेहमी भाज्या बनवत असताना मी सांगत असते की गरम मसाला गरम मसाला, तर असे हे मिक्स पुड्या भेटतात. हे पन्नास ग्रॅम एकावन्न रुपयाचं आहे आणि ह्याला भाजत वगैरे नाही, त्याची आहे अशीच पूड बनवून ठेवत असते. आणि हा बघा रुमाल ज्याच्यावरती मी पोहे चाळलेत आणि त्याच्यावरती किती डस्ट पडली आहे, म्हणजे त्या पोह्यांचीच भुकटी. तर असं रुमालावरती चाळल्यामुळं ते पण एक माझं का व्याप वाचलं की जेणेकरून तो रुमाल बाहेर नेऊन झटकला की माझं काम सगळं व्यवस्थित होतं आहे आणि किचन ओटा पण खराब होत नाही. आणि बघा कसली मस्त आपली जिरेपूड झाली आणि रंगसुद्धा बघा किती अप्रतिम आला आहे आपल्या जिरेपूडला. आणि ही जिरेपूड जिरे थंड झाल्यानंतर करून घेतली आहे. व्हिडिओ स्पीडमध्ये असतो त्यामुळे बऱ्याच गोष्टी तुम्हाला सांगायच्या दाखवायच्या राहून जातात.
घरातलं सगळं काम आवरून झालं. त्यानंतर दोन ते तीन दिवस झालं तुम्ही जर रेग्युलर व्लॉग बघत असाल तर ही फुलांची झाडं आणली होती आणि ती लावायची राहूनच जात होती. पण आज मी ठरवलं होतं कुठल्याही परिस्थितीत यांना जमिनीमध्ये लावायचंच आहे आपल्याला. आणि खरं तर ही सीझनेबल फुलं आहेत बरं का, म्हणजे थंडीचा सीझन जोपर्यंत आहे ना तोपर्यंतच ह्याला फुलं राहतात. पण मला एंट्रन्स आहे ना माझ्या घराचा, तर तो कलरफुल असा छान फुलं बहरलेली बघायला आवडतो. म्हणून माझा इथं सतत नेहमी वेगवेगळ्या प्रकारची फुलझाडं आणून लावण्याचा प्रयत्न असतो. आणि म्हणून ही दोन वेगळ्या प्रकारचीच फुलांची झाडं आणली होती. म्हटलं असं नवीन रोपांचा नवीन फुलांचा चला आपण पण कधी अनुभव घ्यायचा. आणि कोणतीही रोपं लावत असताना ना शक्यतो संध्याकाळी चार साडेचारच्या दरम्यान लावायची, म्हणजे त्यांच्या मुळ्यांना उष्णतेचा शॉक वगैरे बसत नाही. आणि ते झाड लावलं ना की लगेच त्याला थोडंसं पाणी पण घालून घ्यायचं, म्हणजे ती झाडं आपली छानरित्या चिटकतात आणि मस्त अशी फुलं पण आपल्याला देतात. आणि त्यांच्याकडे बघून आपल्याला पण एकदम हॅप्पी मॉर्निंग किंवा असं सगळं वातावरण होऊन जातं. तर झालं इथलं फुलं लावायचं, म्हणजे झाडं लावायचं काम. आणि इथं बघा ही झाडं लावेपर्यंत हा काळू जो आहे तो पाठीमागं माझ्या खूप उशीर झालं ओरडत होता. आणि मग म्हटलं आता मुक्या प्राण्यांना ओरडत ठेवायचं आणि आपण आपलं काम करत राहायचं हे पण बरोबर दिसत नाही. आणि ह्याची दुसरी खोड म्हणजे असं बसून समोर त्याला तुकडे करून चपातीचे द्यावे लागतात तेव्हाच तो खातो. एकदम जर आपण चपातीचे छोटे छोटे तुकडे करून त्याच्यासमोर किती पण टाका तो खात नाही, तसाच सोडून जातो. तो मुक्या प्राण्यांचा सुद्धा बघा किती वेगवेगळ्या तरा असतात.
हे असं असतंय, बसून समोर खायला घालावं लागतंय तर खातो, नाही तर खात नाही काळू, नुसतं फक्त ओरडत राहतो. इथं बघा. आणि जे हँगिंग मागच्या दोन तीन दिवसापूर्वी तुम्हाला ब्लॉगमध्ये मी दाखवले होते केलेले, तर इथं असे आज त्यांचा प्रयोग केला आहे अडकून. वरती एक पांढरी नाडी बांधली जी परकरसाठी वगैरे आपण वापरतो ना ती, आणि त्याच्यानंतर मग हुक, म्हणजे जेणेकरून मला पाणी घालता यावं त्यांना, त्याच्यासाठी हा जुगाड आहे. एवढ्या वरती जर अडकवलं तर मला पाणीच घालता येणार नाही, म्हणून मग अगोदर नाडी बांधली आणि नंतर त्याला ते हँगिंग अडकवले. त्यानंतर इकडं मस्त असं आपलं हे फुलांची दोन झाडं पण लावून झाली. तर आज लावू उद्या लावू म्हणत म्हणत जवळजवळ दोन दिवस झाले आणि कोणतीही झाडं आणल्या आणल्या लावूच नाहीत. त्याला दोन तीन दिवसाचा तरी आपल्या इथल्या क्लायमेटमध्ये वातावरणात सूट होण्यासाठी मॅच होण्यासाठी वेळ द्यावा. झाली बघा आता निद्रा देवी आली आमच्या काळूला. आणि इथं काळू आता आरामात इथं मस्त ऊन येतंय, कवळं कवळं असं त्या ह्याच्यातून पत्र्यातून जास्त टेम्परेचरवाल्यांना येत नाही, त्यामुळं काळूचा कसा आता इथं आराम चालू झालाय.
तर असं व्लॉग कंटिन्यू बघा आणि या व्लॉग माझे आवडत असतील तर नक्कीच आणखीन लाईक केलं नसेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर खाली सबस्क्राईबचं बटन असतं, ते सबस्क्राईबचं बटन एकदा प्रेस करा आणि त्याच्याच खाली एक छोटं बेल आयकन असतं, ते बेल आयकन प्रेस केलं की तिथं ऑल असा ऑप्शन येतो, तो क्लिक केला की तुम्हाला ज्यावेळेस मी व्हिडिओ अपलोड करते त्यावेळेस सगळ्याच्या अगोदर माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येतं. आणि तुमच्या जितके व्हिडिओला माझ्या लाईक येतात ना तितकं मला दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ बनवण्यासाठी उत्साह येतो, म्हणून म्हणत असते लाईक करा. लाईक आणि सबस्क्राईब करण्याने तुमचे कोणत्याही प्रकारचे पैसे वगैरे जात नाहीत.
बाहेरून आले तुम्ही पाहिलं तोपर्यंत माझी ही जी जिरेपूड होती ना ती मस्त अशी थंड झाली होती. आणि ज्यावेळेस असं बघा आपण पूड वगैरे बनवतो त्यावेळेस आपलं मिक्सर जारचं भांडं पण गरम होतं, त्यामुळे पूड थोडीशी अशी कोमट वाटते. त्यामुळे ही पूड डब्यात किंवा भरणीत भरून ठेवत असताना पूर्ण अशी थंड होऊ द्यायची आणि मगच त्याचं झाकण लावायचं. तर साधारणतः मी अर्ध्या तासासाठी अशीच ठेवली होती. आणि नंतर बघा आता जी काही गरम मसाल्याची पूड पुडी दाखवली होती त्याचासुद्धा असा मसाला बनवून घेणार आहे, जेणेकरून आठ दिवस एक महिनाभर सॉरी माझा छान निवांत जाईल. त्यानंतर आलतं माझं नायकाचं एक पार्सल, तर म्हटलं आज तुमच्याशी शेअर करावं की मी कोणते शॅम्पू वगैरे केसांसाठी वापरते ते.
तर असा बघा हा हिमालयाचा gentle daily care natural protein shampoo आहे हा, सहाशे पन्नास एम एल आहे हा. तर ऑफर चालू होती नायकाला, तर बऱ्याच वेळेस मी शॅम्पू आहे ना नायकावरून मागवते, कारण इथं जर घ्यायला गेला तुम्ही आता ह्याच्यावरती एम आर पी आहे सहाशे एकोणनव्वद, म्हणजे एकावरती एम आर पी आहे सहाशे एकोणनव्वद रुपये. हा मी इथून जर घेतला असता ना तर मला दहा बारा रुपयेसुद्धा कोणी कमी केले नसते. तर याच्यावरती ना सहाशे एकोणनव्वद रुपये किंमत आहे आणि हा जवळजवळ सहा महिन्यापर्यंत तिघीला मिळून खूप शॅम्पू लागतो तर जातो. तर हा एक मी मागवला, तर दोन्ही मिळून मला सहाशे नव्वदला बसलेत. आता तुम्हीच बेरीज करा, दोन्हीची किंमत सांगते. ह्याची सहाशे एकोणनव्वद रुपये किंमत आहे आणि याची तीनशे पंधरा आहे, म्हणजे हे दोन्ही मिळून मला किती झाले ते तुम्ही सांगा. आणि बसलायत मला दोनशे नव्वद रुपयाला, म्हणजे मला डिस्काउंट किती मिळाला आहे हे तुम्हाला लक्षात येईलच. जवळजवळ माझ्या मते चाळीस टक्के पंचेचाळीस टक्केपर्यंत ऑफ हे शॅम्पू मला भेटलेत. तर ह्याचा फायदा होतो, कारण बघा चाळीस टक्के ऑफ म्हटलं तरी बरेच पैसे माझे वाचलेले आहेत, जवळजवळ दीड दोनशे रुपये तर आसपास असं माझा अंदाज आहे, जास्तच वाचले असतील कदाचित. तर म्हणून मी असं मागवत असते ह्याच्यावरून, नायकावरून. तर तुमच्याकडे पण नायकाचं ॲप नसेल तर डाउनलोड करा आणि ज्या ज्यावेळेस सेल चालू असतात ना त्यावेळेस मी लिप बाम, शॅम्पू एवढ्याच गोष्टी मागवते, जास्त काही शॉपिंग नायकावरून नसते आणि केली तर तुमच्यासोबत नक्की शेअर करेन.
तर मस्त असा शॅम्पू वगैरे तुम्हाला दाखवून झाला आणि तोपर्यंत झालते सव्वा चारपर्यंत. आणि त्या दोघींना आणाय जायसाठी माझ्याकडे अजून पाऊण तास वेळ होता. तर म्हटलं चला खूप दिवस झालं महिना झालं म्हटलं तरी चालेल, हा पोर्च मी छान असा घासून मला हवा तसा धुतला नाही आहे. आणि हा पोर्च खरं तर मला दोन दिवसातून वगैरे पाणी मारायची सवय आहे किंवा धुवून घ्यायची, पण पाणी पण खूप वेस्ट जातं. आणि समोर जी आपली झाडं आहेत ना, तर काय होतं, पोर्च धुतला की सगळं पाणी त्या झाडांना जातं आणि झाडांना एक्स्ट्रा पाणी जायला लागल्यामुळं झाडांची व्यवस्थित वाढ होईना. त्यामुळं आत्ता शक्यतो हा पोर्च जो आहे महिन्यातून एकदा वगैरे असा छान मला हवा तसा क्लीन करून घेत असते. आणि नेहमी काय मग फरशी पुसताना पुसून घेतलाच जातो. तर बघा जी काही पोर्चच्या खालच्या बाजूला झाडं कुंड्या होत्या त्यासुद्धा सरकवून घेतल्या. तिथं पण भरपूर असा पालापाचोळा पडला होता, तो सुद्धा हातासरशी झाडून घेतला, जेणेकरून पोर्च बुधवून काढला की तेच पाणी इथं खाली आलं तर इथलं पण सगळं स्वच्छ होईल. असं म्हणजे एकासोबत दोन कामं होतील म्हणून. आणि बघा सुरुवातीला एक नवीन केरसुनी होती, त्याने झाडून घेतलं, त्यानं मला हवा तसा कचरा निघाला नाही म्हणून मी नंतर ही जी वापरून वापरून बोडका झालेली किरसुनी म्हणू शकता, म्हणजे आमच्याकडे बघा अशा वापरून वापरून जुन्या झालेल्या किरसुनीला बुडका असं म्हणतात, तर त्यानं मस्त असं झाडून घेतलं आणि पोर्चही स्वच्छ केला.
कसलं भारी वाटायला लागले बघा तुम्ही स्वच्छ केल्यावर सगळं सगळंच स्वच्छ स्वच्छ केलं आज. आणि खूप दिवसातून म्हणजे दहा बारा दिवसातून आज पाणी मारून स्वच्छ केले, कारण होतंय असं हे धुतलं की सगळं पाणी तिथं जाते आणि त्या झाडांना भरपूर पाणी होतं, त्यामुळे मी हे धुवायचं बंद केले. पुसून आणि झाडून घेते आणि बराच पसारा मीच करून ठेवला होता, तो आज पसारा आवरलाय. तुम्हाला कसं वाटतंय पोर्च सांगा. ह्या सगळ्या झाडांवरती पाणी मारून आंघोळ करून घेतली आणि ती पाणी मारत मारत माझी पण थोडीशी आंघोळ झाली. आणि आता तिकडं चालू केले नारळाला पाणी द्यायचं. आणि इथं बघा हे जास्वंद वगैरे का नाही सगळ्याला आंघोळ घालून घेतली. असं दारातलं वगैरे एवढं पाणी मी कधीच वेस्ट घालवत नाही, पण चकाचक स्वच्छ करून आज घेतलंय सगळं. आणि हे बघा ह्या पण कुंड्याच्या इथलं सगळं स्वच्छ धुवून ना परत आहे अशा जाग्याला कुंड्या लावून घेतलेत आणि सगळं स्वच्छ करून घेतलंय जितकं शक्य आहे. आता वाजलेत पावणे पाच, दोघींना आणायला जायचंय, तेवढं भिजवून घेते ती साईड आणि नंतर आणायला जाते. तर आजचा ब्लॉग याच नोटवरती झाडं भिजवत भिजवत <laughs> संपवते. तर नंतर भेटू छानशा ब्लॉगसोबत, तोपर्यंत सर्वांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ.